ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले. तर सहा सप्टेंबर रोजी हरतालिका व्रत असणार आहे. हे हरतालिका व्रत सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच कुमारिका इच्छित वर प्राप्तीसाठी मनोभावे हे व्रत करत असतात. तर मग हे हरतालिकाचे पूजन नेमके कसे करावे त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. आपण पूजास्थळी स्वतंत्र ठिकाणी पाट ठेवून एक रांगोळी काढायची आहे सुंदर, त्यावर पाट ठेवायचा आहे आणि आपल्याला वाळूचं शिवलिंग तयार करायचं असतं, त्यासाठी स्वतंत्र पाट आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. सर्वप्रथम पूजास्थळी आपल्या एक फूल घ्यायचं आहे, ते गंगाजलमध्ये बुडून संपूर्ण पूजास्थळी ते शिंपडायचं आहे. स्वतःवर देखील गंगाजलमध्ये ते फूल बुडून स्वतःवर देखील गंगाजल शिंपडायचं आहे, शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता पूजेची मांडणी करणार आहोत. तर माता पार्वतीने वाळूचे शिवलिंग तयार करून त्याचे शिव यांचे पूजन केले होते, त्यानुसार आपण पण वाळूचेच शिवलिंग तयार करायचे आहे. आणि शिवलिंग तयार करत असताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा जप करत मनोभावे शिवलिंग तयार करायचे आहे. तसेच वाळूने गंगामाता देखील आपण काढायची आहे. त्यानंतर हे जे व्रत आहे ते माता पार्वती व सखी दोघींनीही केलेलं होतं, त्यामुळे आपल्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती आपण ठेवायची आहे माता सखी व पार्वतीची, नसेल तर आपण वाळूच्या रूपाने त्यांची स्थापना करू शकता. तसेच वाळूच्या रूपाने आपल्याला भगवान श्री गणेश यांची स्थापना करायची आहे. त्याचबरोबर भगवान शिव यांच्याबरोबर नंदी असतो, त्याच्यामुळे नंदी महाराजाची आपण वाळूच्या रूपाने स्थापना करायची आहे. तर मित्रांनो, कुठलीही पूजा सुरू करत असताना आपल्याला भूमिपूजन व दीपपूजन करूनच त्याचं पूजनाला प्रारंभ करायचा असतो. तर सर्वप्रथम आपण भूमिपूजन करून घ्यायचं आहे. भूमीला गंध, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे, पंचोपचाराने पूजन करायचं आहे भूमीचं. त्यानंतर आपण दीपपूजन करायचं आहे. दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, दिव्यासमोर फूल ठेवायचं आहे, कारण दिवा हा आपला कर्मसाक्षी आहे. आपण जे पूजन संपन्न करणार त्याचा कर्मसाक्षी देवापर्यंत पोहोचवण्याचं काम तर कोण करतं तर तो दिवा करत असतो. त्यामुळे दिव्याचं पूजन हे महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. त्यानंतरच आपण पूजेला प्रारंभ करायचा आहे. दीपपूजन झाल्यानंतर सर्वप्रथम आपण श्री गणेशाचे पूजन करायचं आहे. आपल्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवून त्याचं पूजन करा.
नाहीतर सुपारी ठेवून त्याचं आपण पूजन करायचं आहे. थोडे तांदूळ ठेवायचे, त्यावर सुपारीची स्थापना करायची आहे. तर सर्वप्रथम आपण श्री गणेश यांना स्नान घालून घ्यायचं आहे. गंगाजल व पंचामृताने आपण ते स्नान घालायचं आहे. सर्वप्रथम आपण गंगाजलाने स्नान घालायचं आहे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि पुन्हा गंगाजलाने स्नान घालून पुन्हा पंचामृताने स्नान घालायचं आहे. आणि स्नान घातल्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून आपण श्री गणेश यांची स्थापना पूजास्थळी करायची आहे. त्यांना आपण श्री गणेशाचे पंचोपचाराने पूजन करणार आहे. श्री गणेश यांना गंध, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना जानवे अर्पण करायचं आहे. त्यांना कापसाचे गेज वस्त्र अर्पण करायचं आहे. त्यांना त्यांची आवडती दुर्वा अर्पण करायची आहे. तसेच त्यांना आवडणारे फूल म्हणजेच जास्वंदाचे फूल लाल रंगाचे ते आपण त्यांना अर्पण करायचे आहे. व मनोभावे ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपण सर्व सामग्री श्री गणेश यांना अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण भगवान शिव यांचे पूजन करणार आहोत. तर भगवान शिव यांचे पूजन करत असताना भगवान शिव यांना अभिषेक घातला जातो, परंतु वाळूने आपण शिवलिंग तयार केलं त्यामुळे अभिषेक घालणे शक्य नाही. त्यामुळे गंगाजलमध्ये फूल बुडवून शिवलिंगावर आपण ते शिं जल शिंपडायचं आहे, पंचामृत शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्याला अभिषेक घातल्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. त्यानंतर भगवान शिव यांना हळदी कुंकू अर्पण केले जात नाही, त्यामुळे आपण त्यांना चंदनाचा गंध लावायचा आहे, नसेल भस्म अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना कापसाचे गेजवस्त्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर त्यांना पत्री अर्पण करायची आहे. जी आपण पानं आणलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची, ती एक एक करून शिवलिंगावर आपण अर्पण करायची आहे. त्यामध्ये बेलपत्र हे अवश्य असणं गरजेचं आहे. एक एक करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय अशा प्रकारे मंत्र जप करत आपण ती पत्री व फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पत्री अर्पण केल्यानंतर आपण हात जोडून भगवान शिव यांची मनोभावे नामस्मरण व प्रार्थना करायची आहे. भगवान शिव यांच्या शिवलिंगाचे पूजन झाल्यानंतर आपल्याला नंदी महाराजांचं पूजन करायचं आहे, गंध लावायचा आहे, अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर त्यांना गेजवस्त्र अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचे आहे व प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला आता सखी व माता पार्वती यांचं पूजन करायचं आहे. दोहोंचं या ठिकाणी पूजन करायचं आहे, कारण की वनामध्ये सखी व माता पार्वती दोन्ही हे व्रत केलेले होते. तर त्यांना आपण वस्त्रालंकार अर्पण करायचे आहे, गेज वस्त्र अर्पण करायचे आहे, त्यांचं पंचोपचाराने पूजन करायचं आहे, फूल अर्पण करायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे, तसेच अक्षता अर्पण करायच्या आणि त्यांना सौभाग्य अलंकार आपण अर्पण करायचे आहे. यामुळे मानले जाते की सौभाग्यवृद्धी होत असते, त्यामुळे आपण हे सौभाग्य अलंकार अवश्य अर्पण करायचे. आपण जर गजरा आणलेला असेल सखी पार्वतीस तर तो गजरा देखील आपण या ठिकाणी ठेवायचा आहे. त्यानंतर आपण विडे अर्पण करायचे आहेत, विडे ठेवायचे आहेत. काही ठिकाणी पाच विडे ठेवले जातात, काही ठिकाणी दोन विडे ठेवले जातात. तर आपल्या कुळाचाराप्रमाणे परंपरेप्रमाणे आपण ते विडे मनोभावे ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण काही गोडधोड साखरेचा नैवेद्य ठेवला तरी देखील चालणार आहे, नसेल तर आपण फळ फळांचा नैवेद्य देखील त्या ठिकाणी ठेवू शकतो. त्यानंतर आपण मनोभावे भगवान शिव यांची आरती करायची आहे, श्री गणेश यांची आरती करायची आहे, हरतालिकेची कथा श्रवण करायची आहे, तसेच आपल्या सहकुटुंब ती कथा श्रवण करायची आहे. त्यानंतर हात जोडून भगवान शिव यांना आपल्या घर कुटुंबाच्या सुखशांतीसाठी प्रार्थना करायची आहे.